नवनाथ कथासार अध्याय दुसरा. श्रोते हो, याच्या ऐकल्याने आपल्यावर होईल नवनाथांची कृपा. अध्यायाला सुरुवात होते. भगवान शंकर व दत्तात्रय अरण्यातील शोभा पाहत पाहत भागीरथीच्या काठाने जात होते. वाटेत त्यांचे लक्ष मच्छिंद्रनाथांकडे गेले. कलियुगात अशी कडक तपश्चर्या केलेली पाहून व त्यामुळे त्यांची झालेली विकल अवस्था पाहून त्यांना फारच आश्चर्य वाटले. मग शंकरांनी भगवान दत्तात्रेयांना एकट्यांनाच मच्छिंद्रनाथांकडे चौकशी करण्यासाठी पाठवले. शंकरांच्या सांगण्यावरून दत्तात्रय मच्छिंद्रनाथांजवळ गेले व एवढ्या कडक तपश्चर्येचे कारण विचारू लागले. तो आवाज ऐकून मच्छिंद्रनाथांनी मग नम्रपणे वंदन करून म्हटले की महाराज, आज मला तपाला बसून बारा वर्ष झाली, पण इतक्या दिवसात मी या अरण्यात एकही मनुष्य पाहिला नाही. असे असताना आपण आज मला असे एकाएकी विचारता आहात, तेव्हा प्रथम आपण कोण आहात ते मला सांगण्याची कृपा करा. आता ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण माझी मनोकामना पूर्ण कराल असेच मला मनोमन वाटते. ते ऐकून दत्तात्रय म्हणाले की मी अनुसूयेचा पुत्र आहे, मला दत्तात्रय म्हणतात. आता तुमची इच्छा मला सांगा. दत्तात्रयांनी नाव सांगताच मच्छिंद्रनाथांना वाटले की आज आपली बारा वर्षांची तपश्चर्या फळाला आली, केल्या कर्मांचे सार्थक झाले. हा विचार मनात येताच सर्व नेमधर्म सोडून मच्छिंद्रनाथांनी दत्तात्रेयांच्या पायावर डोके ठेवले. त्यांच्या डोळ्यातूनही अश्रू ओघळू लागले. त्या अश्रूंनीच दत्तात्रेयांचे पादक्षालन झाले. ते म्हणाले की महाराज, आपण साक्षात भगवान आहात. शंकर, विष्णू व ब्रह्मदेव या तिघांचे रूप घेऊन आपण अवतरला आहात आणि असे असताना तुम्ही मला विसरला कसे? आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा स्वीकार करावा. आपली कृपादृष्टी मजवर असावी. भावनेच्या आवेगात मच्छिंद्रनाथ पुन्हा पुन्हा पाया पडू लागले. ते पाहून दत्तात्रेयांनाही गहिवरून आले. ते त्यांना म्हणाले की आता तुम्ही चिंता करू नका, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. असे त्यांना समजावून दत्तात्रेयांनी आपला वरदहस्त त्यांच्या डोक्यावर ठेवला व कानात मंत्रोपदेश दिला. त्यामुळे मच्छिंद्रांचे सर्व अज्ञान नष्ट झाले व सर्व जग त्यांना ब्रह्ममय भासू लागले. मग दत्तात्रेयांनी त्यांची परीक्षा पाहण्यासाठी त्यांना विचारले की आता मला भगवान शंकर आणि भगवान विष्णू कोठे आहेत ते सांगा. यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले की ईश्वराशिवाय मला दुसरे काहीच दिसत नाही, सर्वत्र ईश्वरच आहे. हे त्यांचे उत्तर ऐकून भगवान दत्तात्रेयांना समाधान वाटले. मग ते त्यांना घेऊन भगवान शंकरांजवळ गेले. त्यांना पाहताच हे पूर्वाश्रमीचे कवी नारायण आहेत हे जाणून भगवान शंकरांनी त्यांना मिठी मारली व त्यांच्याकडून सर्व सिद्धींचा अभ्यास करवण्याची दत्तात्रेयांना आज्ञा केली. शंकरांच्या आज्ञेनुसार दत्तात्रेयांनी त्यांना सर्व विद्यांचा मंत्रोपदेश केला व कानफाट्यांचा नाथ संप्रदाय निर्माण केला.
त्यांना शिंगी, शैली इत्यादी भूषणे दिली आणि दत्तात्रय व शंकर दोघे स्वस्थानी निघून गेले. मग मच्छिंद्रनाथही तीर्थयात्रेस पुढे निघाले. तीर्थयात्रा करीत करीत ते सप्तशृंगीस आले. तेथे त्यांनी मोठ्या भक्तीने अंबादेवीचे दर्शन घेतले व त्यांची स्तुती केली. त्यावेळी त्यांच्या मनात आले की शाबरी विद्या आपल्याला पूर्ण अवगत झाल्यावर त्यावर कवित्व करावे. हे कवित्व लोकांना उपयोगी पडेल असे त्यांना वाटले, परंतु दैवत अनुकूल असल्याशिवाय कार्यसिद्धी व्हायची नाही अशीही त्यांना शंका आली. त्यामुळे त्यांनी माता अंबेजवळ सात दिवस अनुष्ठान केले. तेव्हा अंबादेवी त्यांच्यावर प्रसन्न झाली व देवीने त्यांना अनुष्ठानाचा हेतू विचारला. मच्छिंद्रनाथ म्हणाले की मातोश्री, शाबरी विद्येवर काव्य करावे असे मला वाटते, तेव्हा माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मला उपाय सांगा. मच्छिंद्रनाथांची मनोकामना ऐकून ती पूर्ण होईल असा देवीने आशीर्वाद दिला. मग ती त्यांना मार्तंड पर्वतावर घेऊन गेली. तेथे एक मोठा नागवृक्ष होता. तेथे बीजमंत्रांनी हवन केल्यावर त्यांना तोच वृक्ष सुवर्णासारखा दैदिप्यमान भासू लागला. तसेच त्या झाडांच्या फांद्यावर अनेक दैवते बसलेलीही दिसू लागली. देवीने त्यांना त्या दैवतांची नावेही सांगितली. हा चमत्कार पाहून त्यांना फार आश्चर्य वाटले. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथांकडे पाहत होती, पण बोलत नव्हती. नंतर देवीने त्यांना सांगितले की तुम्ही आता येथून ब्रह्मगिरीच्या जवळच अंजन पर्वत आहे, तेथे महाकालीचे स्थान आहे. तेथे जाऊन भगवतीला मनोभावे नमस्कार करा. तेथून दक्षिण वाहिनी असलेल्या नदीवर जा. तेथे तुम्हाला पाण्याने भरलेली श्वेतकुंड दिसतील. त्यातील शुक्लवेल तोड व एक एक कुंडात टाकत राहा. ती शंभर कुंडे आहेत, पण ज्या कुंडात ती वेल सजीव झालेली दिसेल त्यात स्नान करून त्यातील पाणी प्यायचे आहे. त्यामुळे तुम्हाला मूर्छा येऊ लागली तर बारा आदित्यांचे स्मरण करून जप करा, म्हणजे पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या कुपीत तेथील पाणी घेऊन बारा आदित्यांचे नामस्मरण करून या वृक्षाला ते घालावे, म्हणजे सर्व दैवते प्रसन्न होऊन तुम्हाला वरदान देतील. हे सर्व एका खेपेत झाले नाही तर सहा महिने अशाच खेपा घालून पूर्ण कराव्यात. दरवेळेला एक एक दैवत प्रसन्न होईल. अशा तऱ्हेने त्यांना शाबरी विद्येचा मार्ग सांगून देवी आपल्या जागी परत गेली. मग मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेले. तेथे त्यांनी महाकालीचे दर्शन घेतले. शुक्लवेल घेऊन कुंडे पाहू लागले. तेथे त्यांना शंभर कुंडे दिसली. त्यात त्यांनी शुक्लवेल टाकला व पुन्हा येऊन पाहू लागले. तेव्हा आदित्य नावाच्या कुंडात टाकलेल्या वेलाला पाने फुटलेली दिसली. तेथे त्यांनी स्नान केले. नंतर त्यातील पाणी पिताच त्यांना मूर्छा आली. म्हणून त्यांनी देवीच्या आदेशाप्रमाणे बारा आदित्यांचे नामस्मरण केले. इतक्यात सूर्याने येऊन त्यांना सावध केले. त्यांना त्यांची इच्छा विचारून आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून इच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद दिला. सूर्याने अशा तऱ्हेने वरदान दिल्यावर मच्छिंद्रनाथांनी काचेच्या कुपीत पाणी घेतले व ते मार्तंड पर्वतावर गेले. तिथल्या अश्वत्थ वृक्षाला नमस्कार केला. सूर्याचे स्मरण करून त्या कुपीतील पाणी अश्वत्थाला घालताच सूर्य प्रसन्न झाले व हेतू विचारू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की कवित्व करावे असे मला वाटते, तेव्हा तुम्ही मला पूर्ण मदत करून माझी मंत्रविद्या सफल करावी. सूर्याने लगेच त्यांना होकार दिला. मग मच्छिंद्रनाथ सात महिने खेपा घालत होते. अशा तऱ्हेने त्यांनी सर्व दैवते प्रसन्न करून घेतली. नंतर शाबरी विद्येचा एक स्वतंत्र ग्रंथ तयार केला. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत बंगाल्यात चंद्रगिरी गावात गेले. तेथे त्या गावात सुराज नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव कृतीदेवी होय. तिच्या पोटी नरसिंहाचा जन्म झाला होता. त्या गावात सूर्यदयपाळ नावाचा एक वसिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत होता. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या पत्नीचे नाव सरस्वती होते. ती फार सुंदर होती, तशीच सद्गुणीही होती. पण पोटी संतान नसल्यामुळे ती नेहमी उदास राही. त्यांच्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेसाठी गेले. ते अंगणात उभे राहून अलख असे म्हणून भिक्षा मागू लागले. त्यांचा आवाज ऐकून सरस्वती बाहेर आली. तिने त्यांना नमस्कार केला, आसनावर बसवले आणि भिक्षा घातली. नंतर आपली हकीकत सांगून संतती नसल्याने उदास असल्याचेही सांगितले. तिची अवस्था पाहून मच्छिंद्रनाथांना तिच्यावर दया आली. त्यांनी सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ते भस्म सरस्वतीला दिले आणि म्हणाले की हे भस्म रात्री झोपायच्या आधी खाऊन मग झोप. हे शुद्र भस्म आहे असे तू मनातही आणू नकोस. हा साक्षात हरिनारायण जो नेहमी उदयास येऊन आपल्याला दर्शन देतो तो तुझ्या उदरी जन्म घेईल. मग त्याला मी उपदेश करील, त्यामुळे तो जगात कीर्ती मिळवील. सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील. असे सांगून मच्छिंद्रनाथ जायला निघाले. तेव्हा तिने परत केव्हा येणार म्हणून विचारले. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले की मी आता बारा वर्षांनी परत येऊन मुलाला उपदेश करील. असे म्हणून ते तेथून निघून गेले. सरस्वतीला भस्म मिळाल्यामुळे फारच आनंद झाला. तिने ते भस्म आपल्या पदरात बांधून ठेवले. मग ती त्याच आनंदात शेजारणीकडे बसायला गेली. तेथे दुसऱ्याच्याही पाच सहा बायका गप्पा मारायला जमल्या होत्या. तेव्हा तिने आनंदाने नुकतीच घडलेली सर्व हकीकत सांगितली. नंतर ती म्हणाली, त्या गोसाव्याने सांगितल्याप्रमाणे भस्म खाल्ल्यावर मला खरंच मुलगा होईल काय? तिचा प्रश्न ऐकून सगळ्या जणींनी तिला वेड्यातच काढले. एक जण म्हणाली, अगं असल्या राखेने का पोरे होतात? हे लोक जादूटोणा करण्यात पटाईत असतात, लोकांना फसवतात. तू अशी कशी त्यांच्या नादी लागलीस? आम्हाला काही हे लक्षणे ठीक दिसत नाहीत. अशा तऱ्हेने त्या सर्वजणींनी तिच्या मनात संभ्रम निर्माण केल्यामुळे ती अगदीच चक्रावून गेली व घरी आल्यावर घराजवळ केर कचरा शेण वगैरे टाकण्याची जी खाच होती त्या उकिरड्यात तिने ते भस्म काहीही विचार न करता टाकून दिले. तर श्रोते हो, अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसारचा अध्याय दुसरा इथे समाप्त झाला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत मारुतींची भेट आणि मच्छिंद्रनाथांचे श्रीराज्यात गमन. तर भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.